हाय मित्रांनो, आता वाजले आहेत 2:30. मी चालू आहे घराकडे. कांद्याची दारी आता जस्ट झालेली आहेत. म्हणलं चला जा. मागाशी राजाबाची मशीन आलती, गेलो तू ज्वारी कराय खाली. म्हणलं आता जावं घरी न काय, थोडं जरा घरी बसावं म्हणलं. परत 3 वाजता मशीन यायची मका करायला. म्हणलं घ्यावं मका बी करून, पाऊस सांगितलाय व 2-3 दिवसात, त्यामुळं मग चला म्हणलं डिगी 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 जावं घरी. काय यार पडलो असतो आता मित्रांनो. असं झालंय, उन्हाचा काय कमी झालाय. मग जरा आंघोळ केली टीवर मस्तपैकी, तर बुसकटाने घाण झालं सगळं. कुस ज्वारीची कुस शिरली होती अंगात, त्याच्यामुळं केली आंघोळ. आणि काय आता चाललोय घरी. बघू जरा नियोजन काय होतंय. ज्वारी झाली ना करून, थोडी झाली, लई नाही झाली. केली मागाशी राजा आबाला गेलता सकाळी फोन, मग आलत तर एक खळ करून आलतच. म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढावा घरी जाताना, तेवढाच टाकायला होतो मित्रांनो. असंच रोजचं टाकायचं काहीतरी, डेली 2 व्हिडिओ टाकावं काय टाकायचं, सकाळ संध्याकाळचा एक. संध्याकाळचं काम आणि घडत नाही, त्यामुळे दुपारात थोडा काढला म्हणजे कसं हो असं नियोजन होतंय ना जरा. चला मित्रांनो, आलोय आता घराजवळ. चला ह्या गोष्टीवर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. चला का आलं इथं आता दिसलं का? चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ए काय चाललंय छोट्या, काय करते? अयो मंगुनी काय बघताय रे? काय चिंटू पिंटू काय? अरे गप की, हे काय बघतात आहेत बहा तुम्हीच. अरे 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 काय मोगली. अंकू काय चाललंय?
पिक्चर बघायचंय का?
मोना पिक्चर बघायचा आहे का? अयो, काय कृष्ण आहे, कृष्ण का नाही या पोरींचा. अरे सोड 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 सोड.
बघा आमचा मोंटे आणखी करंट लागे ना.
इकडे इकडे बघा त्या आरशात आरशात आरशात.
सारा हक मागे हक, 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 मोनी, हक, हक, हक. डबा बघ हे पाडशीन मूर्खा मूर्ख. झालं का बंद करून? तुम्ही काय बघता सकाळ नालायकी काय आणखी बंद पडन टीव्ही.
किती वर होता ती? 17 वय ही.
Is Monte, is Monte, is Monte. आणि इथं एक कृष्णा माग्या पलीकडं आदू आणखी छोट्या बाहेर गेलाय आणि बघत आहे टीव्ही आणि मी चाललो आता बाहेर. आणि एक इथं बसलंय बघ. ओके बसलंय इथं टेंगे टेंगे ए टेंगे टेंगे का आला तू टीव्ही बघता बघता इकडे?
असंच.
का जायचं का नाही रानात?
नाही.
चला की जाऊ राव.
नाही जायचं.
हा दे की राव. आमचं शेट आहे तिरंगा हॉटेल. ए आज बेकडाचा बेत आहे का नाही?
हाय की, हाय की.
किती दोन का तीन बोकडाच आहे?
पाच आहेत.
ए
दोन कापलेत, पाच, दोन पाच.
200 आहे टाकल्यात.
हा.
ओके बाय बाय. चाल पुढच्या बघा भेटू. हाय मित्रांनो, असं दिवस मावळलेला आहे रोजच्या प्रमाणे आणि आज गोण्या केल्या आहेत गोळा. जरा फ्रेशमध्ये हातपाय ही पितपाय धुल्यात. असं चाललंय जरा. आमची वहिनी नानभाऊ जरा कडाळ भिजत्यात. धावतो तुम्हाला कसं काय नियोजन चाललंय बाबा. औ आणि नाही तिकडं आंब्याखाली हिरीव चालू बसल्यात मोटर चालू बंद करायला. होते का नाही काय ना? अय झालं का नाही? औ लका लय दार धरताय गाड्या. चाललंय हसतात ते मला म्हणतात ही आलाय व्हिडिओ करायला. कसं आहे मित्रांनो, काहीतरी दुसरं लावायचा प्रयत्न. रोज मकच रान लावून जमतंय का? औ कसं झालंय वातावरण बघा बरं, जबरदस्त आहे का नाही? अय काय चाललंय रे? फोन चालू वाटतंय. मग का वाढायचा प्रयत्न चालू आहे का? ए अनुभव हिऱ्या टाकला का नाही? आव काय काय कुठली माणसं वाढवायच्यात? कोणाचं? ए, कोणी सांगितले? बरे आहे असंच मस्त पैकी उलटा आनंदात आयुष्य. अय, बंद केलंय काय? आणि अण्णा तिथंच बसले तर
झालंय म्हणलं आणणार.
काय करतात अण्णा? अन भाऊ जरा फेकलं होतं का रे कमी कडवळ?
पहिला का?
तर
दोन तीन बारा टाकलंय बाबा, तरी असं झालंय.
कस काय तरी पाता जरा आला आला आला.
काय झालं, तो म्हटलं पहिल्यांदा वलिवलं आणि वलिवलं भिजवाय पाहिजे का नाही दुसरं दिसलं की, तर आमचं दुर्लक्ष झालं
ते वालवायच नव्हतं पाहिजे रे. 2 दिवस
2 दिवस. मग को म्हटलं ना, ते पेरलेलं तर उपयोगच नाही.
होईल का तेवढं झालं, पण लय भारी टपका झाले पण
निम्म्यापासून खाली बरं आहे बरं का, पण इथून निम्म्यातनं वर झालं उगावलंय बरं का, आता परत उगावलंय बघ.
वर जरा टपका झाला. हा तो पेरलं होतं आणि मी आता पेरलंच नाही, डायरेक्ट इसकटलं सारं टाकले.
अन्नाचा फोन काय
कस काय? अरे त्या अन्नाचं सिम बंद या,
सिम कसं काय बनतंय?
त्याला रेंज नाही.
स्विच ऑफच आहे.
रेंज नाही त्याला, मला दुपारा दावीच होतोय, त्याला रेंजच नाही, सिमलाच रेंज नाही.
कस काय गाडी?
मला म्हणलं ती वरनं सर्व्हर डाऊन आहे वाटतंय, आयडियाच आहे ना, वरनं सर्व्हर डाऊन आहे. अण्णा मग म्हणत होतो.
अरे 2 दिवस जातच म्हणतोय वरती.
होय काय माहित का काय झालं.
रे
असे <laughs> अनुभव ए तू म्हणल्यावर चपला घेतल्यात.
लाईट गेलेली माहितीच नाही वाटतंय रे.
अरे रानाला फोन केलता, रानाला म्हणला कृष्ण झाल्यावर करू तुझं. त्याला आता फोन केल्या म्हणतोय लका राहिले म्हणतोय अजून एक एक टायली भरली, म्हणलं अजून एक टायली भरण. आवा म्हणलं कवा सकाळी ये नाही तर कसं बी कर तुझ्या ह्यानी. होय अनु
तो आता करायचं होतं का?
आता उशीर झालाय कुठली यार,
काय उद्या काय ना काय गोळा केला
गोळा करून ठेवलं. आर तरी राहिले बा 10-15 इशी गोण्याचं.
मग उद्याच्याला एक खाट्यास होईल की आता येऊन तरी काय व्यापार राडा उभा.
नाही गोण्याच नाहीत, गोण्याच संपल्या.
आणून टाकायचं
कुठं तिथं पाठीने होई म्हणलं ह्या मका बरं होईन, मागचे मका बरं होईन म्हणलं जाऊन दे आता कुठं बसतो त्याला अपघात काय कुठली तवा एकटा कुठं.
हो, मागचे मग काय मग काय होती लावा जाऊ तुम्हाला 4-5 टाकल्या होती म्हटलं, 4-5 4-5 टाकल्या
अरे आता एवढीच एक टायली ना अजून थोडं होईन काय व्हायचंय तवा, 2 टायल्यांवर होईन थोडं.
2 टाकल्या मला 20 आणि 20 40 क्विंटल होईल मला.
हल
चालू नका करू, बंद करा.
अण्णाचा अण्णा का तसं करते ते?
अरे लाईट गेली तिने, अण्णा झोपलेलं.
हा हा.
मी म्हणलं नका चालू करू हे आता.
हा हा.
मी हात केला असं नग नग म्हणलं, मग अण्णाला मिळत लागलं.
होय का अन बाला काही उन्हाळ्यात मशीन आल्या नळ्या गाडून तरी गेला का? तुझ्याकडं नाही बेत पाणी.
आता काढू की काय होईल ते होईल.
दंड लयच मस्त केला गाड्या कडन, रेल्वे सारखाच रोळा सारखाच केलाय दंड नुसतं जबरदस्त. आंब्याला आंबा लय लागलेत लाग.
आता काय छगभाऊ गाडी ना काय अवघडच आहे. डोकं लावा.
दोघाले एक तुकडे आहे ना कोणी का <laughs> तो घेतल्या तुला जीन ही तर पाईपलाईन नाही नियोजन मध्ये होय.
<laughs>
आण असं वातावरण झाले जबरदस्त मध्ये. आलतो चक्कर टाकाय अनभावकड. होय अनभाव.
काढायचा दिवस.
बाबल्या कवा येतो म्हणलाय लागा?
बापल्या अंदाला काय कळणार.
ती कामगार आल्याशिवाय तरी कसं येईन रान भाव? ते तिकडे सण निमित्त गेली ना. होय. वर वधू सूचक काय काय आवडली. अयो काय करणार रे. वर वधू सूचक नियोजन काटा. अण्णा आलेले आहेत. अण्णा कुठे दिसतात का तुम्हाला? ह्यात कुठे आहे अण्णा? तो तिकडं आड्या बांधारेत वर. असं नियोजन काटामध्ये मला थोडासे मकवान म्हणले खिडिओ काढाव जाऊन अनुभव मग कारण काय एक. चला ह्या गोष्टीवर बाय बाय. रामकृष्ण हरी एंड.